Hello hello check hello hello, बरोबर आहे ना? काही सांगायची गरज नाही. हा चला बुवा, विकास एक विकासपूर आणि भाकासपूर. हा विकासपूर विकास बुवा या ठिकाणी तुमच्या प्रश्नाचं उत्तर देण्याचा प्रयत्न करतोय. बघा, आमच्या गुरुवर्यांच्या वाचनातून गेलेलं उत्तर आहे आणि पटवून घेणारे शाहीर आहेत म्हणून बोलतोय. बघा, भाग देतो तुमच्या विषयाला. काय म्हणायचं बघा, पार्वती महादेवास म्हणते त्या ब्रह्मांडाचं सांभाळ आणि संगोपन होईल होईल ना देवा, विश्वाची जबाबदारी बुद्धिमान प्राणी आपोआप घेईल. ही त्यांना संस्काराची गरज आहे. आपले देवलोकातले सोळा संस्कार संपूर्ण पाण्यात सॉरी प्राण्यात बुद्धिमान असणाऱ्या माणसाचे देऊ, कारण कलीने मानव रूपात प्रवेश करण्यास सुरुवात केली आहे. या कलियुगांमध्ये कलीने मानव रूपात प्रवेश करण्यास सुरुवात केली आहे. महादेवाने माणसास सोळा प्राप्त करण्यासाठी सोळा देवांना उभे केले. लग्न हा संस्कार खंडोबाने माणसाला दिला आणि माणसासाठी आदर्श कुटुंब व्यवस्था निर्माण केली. अंबाबाई कुलाची दैवता, लग्नातली ही पहिली अक्षदा गावदेवी जोगेश्वरीला ही पार्वतीची रूपे म्हणून घरातले यजमानाने आई वडील यांनी गौरीहार पूजनाला देवघरात गौरीची आराधना करायची. गौरी गौरी वधूला सौभाग्य दे, दारी आलेल्या वराला उदंड आयुष्य दे. हळूहळू तांदळाची रास वाढत असते, लग्न घटिका भरते व विवाह होतो. बुवा, हा तुमच्या प्रश्नाचा मिळालेला थोडक्यात भाग देत आहे. वाचनात गेलेला आहे. चुकीचा असेल तरी तर सांगा, बरोबर असेल तरी मान्य करून सांगा बुवा, काय हरकत नाही. चला वाजव.
बोल हलके हलके, बोल हलके हलके, बोल हलके हलके, बोल हलके, बोल हलके हलके, बोल हलके हलके, बोल हलके हलके, बोल हलके. लागे तो डरा चांदनी से उनके, फूल की बना लो रोशनी से उनके. शर्मा गई तो आहोश में लो, शर्मा गई तो आहोश में लो, सांसों से उलझी रहे मेरी सांसें. बोल हलके हलके, बोल हलके हलके, बोल हलके हलके, बोल हलके. रोशन इंगळे आणि मंगेश तिघे आमचे खास मित्र यांच्याकडून दोनशे एक रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. बक्षिसाचं आम्ही अत्यंत ऋणी आहोत, आभारी आहोत. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. चला बुवा म्हणून गेलेला आहे या ठिकाणी बारी रंगवण्यासाठी बुवा बाई बाई करून गेलेले आहेत. हा, पण बुवांची जास्त झालेली घाई आहे. हा? चला बुवा काय लंगोट लावून येणार नाही आणि आजपासून लंगोटीचा विषय स्टॉप. हा, बुवाची बूच बसलेले आहे. बुवा काय लावू शकत नाही, आपल्याला माहिती आहे, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. बुवाची जिरलेली आहे. हा, बुवाची जिरली, बुवाची बस्ती चांगली जिरलेली आहे. बुवा लंगोटीचा विषय आजपासून बंद, परत माझ्या नादाला लागायचं नाही. हा, चॅलेंज कधी ऍक्सेप्ट करायचं, लक्षात घ्या. बुवा या ठिकाणी म्हणून गेलेला आहे, छोड़ेंगे न हम तेरा साथ हो साथी मरते दम तक, छोड़ेंगे न हम तेरा साथ हो साथी मरते दम तक. हा बघा काय म्हटलंय, बापा तुला पूजला भजला कृपेने देव मानासा बरोबर गेलेला आहे. बुवा थोडक्यात कठीण घेतोय कारण वेळ फार कमी आहे, जास्त वेळ न घेता शॉर्टकट मारे आटपणार आहे, परंतु मनोरंजन नक्की करून जाणार. बघा आज या ठिकाणी या कुरूप घराण्याने एकवीस दिवसाचा गणराया या ठिकाणी स्थापित केलेला आहे. तेव्हा काय म्हणायचं बघा, एकवीस दिवसाचा गण हा पूजिला कुरपाच्या घराला, एकवीस दिवसाचा गण हा पूजिला कुरपाच्या घराला, lanja तालुक्यात केदारलिंग समोर, lanja तालुक्यात केदारलिंग समोर, शक्ती तुऱ्याचा सामना रंगला. एकवीस दिवसाचा गण हा पूजिला कुरपाच्या घराला, एकवीस दिवसाचा गण हा पूजिला कुरपाच्या घराला, lanja तालुक्यात केदारलिंग समोर, lanja तालुक्यात केदारलिंग समोर, शक्ती तुऱ्याचा सामना पहारंगला. शरद बुवा या ठिकाणी म्हणून गेलेले आहेत गवळणीमध्ये, ओ दे तुझं नि माझं लगीन गे, पुढं माझं मी बघीन गे. मला सांगा, द्वापार युगामध्ये ज्या वेळेला राधिका गोपिका होत्या तेव्हा पदर ही गोष्ट होती काय हो सांगा? हे पदर वगैरे साड्या आता आले, बरोबर काय? घागरा चोली होती तेव्हा गोवा, घागरा चोली होती, पदर हा विषय नव्हता, बरोबर की नाही? तेव्हा बुवा शब्दांचा किमियागार, हिरवागार, थंडगार. समोर कोण शाहीर आहे? जोशी शाहीर. हा, माझा नाद नाही काढायचा, लक्षात घ्या. हा घुमूया, चला वाजव.
फुलं रे फुलं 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 जोशी बाबा फुलं रे फुलं. आता हे येडे म्हणायला लागेल. मी खुळा आहो की येडा हे लोकांना सगळ्यांना माहिती आहे. हा बुवा, ही गावठी भाषा तुझी जरा सोडून द्या आणि फुलं रे फुलं. बुवा म्हणतात की जोशी बुवाला फार भीती आहे लांबोरे बुवाची. बुवा आता हल्ली दोन वर्ष मोठं उदयास आलेलं आहे, आहे की नाही? बुवाचा दोन वर्ष थोडं जर चांगलं नाव झालं, आम्हाला अभिमान आहे त्या गोष्टीचा. आणि आपल्या तालुक्यातला माणूस मोठा होतोय, आम्हाला याचा गर्व आहे, अभिमान आहे. परंतु बुवा स्वतःचा मोठेपणा स्वतःच्या तोंडून करणं हे योग्य नाही बुवा. समोरच्याला कधी कमी समजू नका, तो त्या कानात मुतून कधी जाईल ना काही कळणार, लक्षात घ्या. तेव्हा आणि मग म्हणून गेले लिंबू फोडलं बुवा आणि लिंबू फिरवलं. आता माझ्या पहिल्या लाट गेली की नाही सांगा? लाट गेली होती की नाही सांगा? आता लाट येते का ते कोणत्या हातात आहे का हो दादा सुजित? लाट हातात आहे कोणत्या? हा, लिंबाचा काय संबंध आहे? आणि लिंब फिरवणारे आम्ही माणसं नाही, आम्ही प्रेमानं शब्दानं जोडणारी माणसं आहे. हा, आणि आपली जोडी अशीच अजरामर राहावी हीच या केदारलिंगाच्या मी वंदन करून सांगेन. हा, एक फरमाईश आहे बघा, क्रिश राऊत गाव सडवली रोड याचकडून माझं दोन वर्षापूर्वीचं गाणं हिट झालेलं होतं. आई वडिलांसाठी मी ते गायलं होतं. ते गाणं जीता था जिसके लिए या चालीवरती आहे. त्याच्यासाठी दोनशे एकदा फारसे करायला आहे बघा. या ठिकाणी फरमाईश नक्की पूर्ण करणार आहे. चला वाजव. वा, गाणं कसं असावं, स्वर कसे असावे, आवाज कसा असावा बघा.
जीता जिसके लिए जिसके लिए मरता था, जीता जिसके लिए जिसके लिए मरता था, एक ऐसी लड़की थी जिसे मैं प्यार करता था, ऐसी लड़की थी जिसे मैं प्यार करता था. जन्म दिला जानी हात आठवरे लेकरा, जन्म दिला जानी हात आठवरे लेकरा, माया पित्याच्या उपकारा विसरू नको त्या परमेश्वरा, माया पित्याच्या उपकारा विसरू नको त्या परमेश्वरा. हा, एकच ठोका काढले आरपार. हा बुवा, माझ्यासमोर हिंदी गाण्याचा कधी नाट करू नका, लक्षात. ओपन चॅलेंज आपला, ओपन चॅलेंज. हिंदी गाण्याचा माझ्यासमोर कधी नाच करायचा नाही. हा, असो. बुवा त्याला म्हणून गेलेले आहेत, लावली तोंडाला घागर. हा, काय ते म्हणून गेलेले आहेत. नव्हतं मिळत पोटाला, आता कमी नाही नटाला. काय म्हणतो बघा, मातेच्या भेटीला बुवा नागडा चालला, हा नागडा चालला दुर्योधन.
ये शाबास.
हा शाबास, हा नागडा चालेला, लाज शरमही नाही या दुर्योधनाला, लाज शरमही नाही या दुर्योधनाला.
मातेच्या भेटीला माझा गण चालला, मातेच्या भेटीला माझा गण चालला,
माझा गण चालला.
माझा गण चालला.
काय म्हणतो बघा. आ आ आ शक्ती तुरा हा कलेचा मोठा भाग आहे. ढोलकी आणि टाळ हा संगीताचा राग आहे. अरे कित्येकांची जिरवली मी या शक्ती तुऱ्यात, कित्येकांची जिरवली मी. ही लांजा रत्नागिरी राजापूरची मागील आहे आणि माझ्या नादाला लागू नका. तुम्हाला सांगतो, तुम्हाला सांगतो, आज मी तुमची सोडणार नाही. आ, जोशी बुवाचा पाहून नाच, जोशी बुवाचा पाहून नाच, कित्येकाची मारलीत बूच. जोशी बुवाचा पाहून नाच, कित्येकाची मारलीत बूच, याची रगात जिरवली. या लांबोर बुवाची, या लांबोर बुवाची बघा कशी मागून करपली. या लांबोर बुवाची बघा कशी मागून करपली.
याला मोरे बुवाचे बागाचे मागून केला वले, याला मोरे बुवाचे बागाचे मागून करा पले.
लांबोर बुवा, जोशी बुवा कधी कुणाला घाबरला नाही आणि कधी कुणासमोर झुकला नाही. म्हणून म्हटलं बघा, जोशी बुवाचा पाहून नाचे, कित्येकाची मारत बुचे. जोशी बुवाचा पाहून नाच, कित्येकाची मारत बुचे, त्याची रगात जिरवली. या लांबोर बुवाची, या लांबोर याला बुवाची बघा कशी मागून करपली.
याला मोरे बुवाचे बघा कशी मागून करपले. याला मोरे बुवाचे बघा कशी मागून करपले.
इथे ज्ञानाचा खजिना कमी नाही, तो खूप भरलेला आहे. इथे ज्ञानाचा खजिना या lanja तालुक्यामध्ये सांगायचं म्हटलं तर या lanja तालुक्यामध्ये असे अनेक कलाकार, कलावंत, ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते आहेत, त्यांच्याकडे ज्ञानाचा खजिना कमी नाही. म्हणून म्हणतो बघा, इथे ज्ञानाचा खजिना कमी नाही, तो खूप भरलेला आहे. या शक्ती तुऱ्याचा सामना करण्यासाठी दिनरात गावोगावी मी फिरलो आहे. या रसिकांच्या प्रेमावर, या रसिकांच्या प्रेमावर हा शक्तीवाला तरलेला आहे. आणि म्हणून या शाहीर संजय जोशी बुवा साऱ्यांना पूर्ण उरलेला आहे. या ठिकाणी जास्त काय बोलत नाही बुवा, कारण चांगलं आहे ते घ्या आणि वाईट असेल ते सोडून द्या. काय रागाने बोललो असेल तर माफ करा. सर्वांना केदारांची साक्ष घेऊन सांगतोय बघा, या ठिकाणी मागच्या वेळेस जो चार वर्षाच्या मुलीवरती जो अत्याचार झाला, अन्याय झाला, बलात्कारचा प्रसंग ओढवला, त्याला शूट केलेला आहे, चांगली गोष्ट केलेली आहे. परंतु स्त्रीचं महत्व काय आहे? आदिमाया ही आदिमाया नसेल, ही स्त्री नसेल, आई नसेल, बहीण नसेल तर पुढील भावी पिढी घडणार तरी कशी? हे एक सांगण्याचा प्रयत्न करतो बघा. सुंदरशी चाल आहे, सुंदर असे बुवा, चांगलं असेल ते घ्या, वाईट असेल ते सोडून द्या. पेटून उठला वनवा सारा, किती जगाला लागली ओढ, नसे आसरा नाही निवारा, जाऊ कुठे मी सांग विठ्ठला, जाऊ कुठे देवी सांग. म्हणून का रे मारसी तू आपुल्या मुलीला, स्त्री भ्रूण हत्या टाळा. म्हणून म्हणतो बघा, स्त्रियांचा सन्मान करा, तिला चांगली शिकवा, मोठी बनवा. म्हणून म्हणतो बघा, ज्यातून उमलला हा अंकुर फुला, मातीमध्ये का मिळविसी तिला, नसे आसरा नाही निवारा, जाईल कुठे ती सांग. का रे मारसी तू आपुल्या मुलीला, का रे मारसी तू आपुल्या मुलीला, करील रोशन तुमच्या घराण्याला, करील रोशन तुमच्या घराण्याला.
अरे मारशीला फुला मुलीला, अरे मारशीला फुला मुलीला, करील रोशन तुमच्या घराण्याला, करील रोशन तुमच्या घराण्याला.
आ, बालपणी आईन तुला ओंजळी जपला, गडडला आभाळ तेव्हा खुशी तुझ्या मला, खुशी तुझ्या मला, खुशी तुझ्या मला. बालपणी आईन तुला ओंजळी हाते मला, गडडला आभाळ तेव्हा खुशी तिच्या मला. विसराला तिच्या या दुधाला, हो हो हो. का रे मारसी तू आपुल्या मुलीला, करील रोशन तुमच्या घराण्याला, करील रोशन तुमच्या घराण्याला.
अरे मारशीला फुला मुलीला, अरे मारशीला फुला मुलीला, करील रोशन तुमच्या घराण्याला, करील रोशन तुमच्या घराण्याला, करील रोशन तुमच्या घराण्याला, करील रोशन तुमच्या घराण्याला.
सुस्वागतम स्वागतम. या ठिकाणी आज आमचा छोटासा कार्यक्रम करण्यासाठी आदरणीय सन्माननीय देवदेवाचे आमचे लाडके मित्र तुरेवाले प्रतिस्पर्धी शाहीर राजेश बुवा, त्याचप्रमाणे आमचे शक्तीवाले शाहीर उपळे गावातील फणसे बुवा, त्याचप्रमाणे या ठिकाणी युट्यूब मास्टर आदरणीय सन्माननीय सुजितदादा शिंदे यांचं सुद्धा स्वागत करतो. आणि या ठिकाणी आज प्रतिस्पर्धी शाहीर विकास लांबोरे यांना सुद्धा शुभेच्छा देतो. वाजव. वा वा, क्या बात है या.